आज तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. तुम्ही एखाद्या व्यक्तीला कितीही जीव लावा, त्यांच्यासाठी काहीही करा, ती पुढची व्यक्ती मात्र जोपर्यंत त्या व्यक्तीच्या तुम्ही कामाला येणार तोपर्यंतच ती तुम्हाला महत्त्व देणार. ज्यावेळी त्या पुढच्या व्यक्तीचा उद्देश साध्य होतो तेव्हा माणसांची किंमत शून्य असते, म्हणजेच तुमची किंमत शून्य असते. तर यावरून लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीसाठी करताना आपण किती करायचं, त्या व्यक्तीला किती जीव लावायचा हे आधी स्वतः विचार करा, कारण खूप महत्त्वाचं आहे या जगात, कारण हे आयुष्य फार छोटं आहे. तर आधी स्वतःचा विचार करा, स्वतःला काय पाहिजे त्या गोष्टी पहा. दुसऱ्यांचा विचार जर करत बसला तर पुढची व्यक्ती तुमच्या प्रत्येक भावनेशी खेळून जाते आणि मग तुम्ही त्या गोष्टींचा विचार करत बसता आणि मानसिक ताप करून घेता. तर त्यासाठी सांगते की आधी स्वतःचा विचार करा, स्वतःला काय वाटते पहा, स्वतःला जपा, मग दुसऱ्यांचा विचार करा. राधे राधे.